हाय हॅलो नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज श्रीच्या स्कूलचा पहिला दिवस होता. तर मग लवकर उठले होते, तरी सव्वा सहा वाजल्या होत्या. तर म्हणलं चला आज लवकर उठून टिफिन वगैरे द्यायला लागणार, त्यासाठी लवकर उठायला पाहिजे. तर लवकर उठून आंघोळ वगैरे केली, झाडून वगैरे अगोदरच काढलं. नंतर रात्रीची भांडी होते तर ती अगोदर लावली आणि नंतर केस वगैरे विंचरले आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इथं रात्रीचं दूध अगोदर मी गरम व्हायला ठेवलं आणि भेंडी मी रात्रीच म्हणजे कट करून ठेवली होती, नाहीतर मग सकाळी जास्त वेळ लागतो, त्यासाठी मग मी रात्रीच कट करून फ्रीजमध्ये ठेवली होती झाकून. तर आता इथं मी बाहेर काढून ठेवली, तोपर्यंत म्हणलं अगोदर पीठ मळून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मी इथं पीठ मळून ठेवलं आणि मिरच्या चिरून घेतल्या आणि लसूण थोडासा सोलायचा होता भेंडीला. तर आज काही चटणी घालून बनवणार नव्हते भाजी, कारण श्रीला स्कूलला पण डबा द्यायचा होता, तर त्याला पण भेंडी द्यायची होती. मिरच्या घातल्या म्हणजे तो साईडला तरी काढेल म्हणून मग मी मिरची घालूनच इथं भेंडी बनवून घेतली. तर पॅनमध्येच बनवले, ह्याच्यामध्ये काही चिकट होत नाही आणि ज्या दुसऱ्या कढईमध्ये बनवली की मग माझ्याकडून चिकट होते, म्हणून मग मी या पॅनमध्येच बनवते. तर आता भेंडी बनवली की लगेच चपात्या पण बनवून घेणार आहे आणि नंतर मग देवपूजा वगैरे करायची आहे. तर इथं भेंडी मी बनवून घेतली, आता चिकट पण नाही झाली जास्त आणि शेंगदाण्याचं कूट टाकले त्याच्यामध्ये, एवढी काही जास्त चिकट नाही झाली. बिना शेंगदाण्याचं कूट घालता पण कोण कोण बनवतेत, पण मी शेंगदाण्याचं कूट घालूनच बनवते. तर आता जेवढी होती तेवढीच बनवली आणि रात्रीची पण भाजी थोडीशी शिल्लक आहे, वरण बनवलं होतं रात्री, तर ते पण आहे, म्हणून म्हणलं आता असू द्या, भेंडी जास्त आता फक्त टिफिनलाच द्यायला लागणार आहे, त्याच्यामुळं होती तेवढीच मग बनवून घेतली. तर त्याच्यानंतर मग लगेच इथं चपात्या बनवायला घेतल्या, अजून देवपूजा करायची होती आणि श्रीला पण उठवलं नव्हतं अजून, तर चला म्हणलं आता चपात्या झाल्या की उठवायचं. तर सात साडेसात वाजेपर्यंत माझ्या चपात्या बनवून झाल्या होत्या. म्हणलं नंतर देवपूजा वगैरे आवरून झाली की मगच त्याला उठवायचं, तोपर्यंत झोपू द्यायचं म्हणलं. तर चला आता चपात्या बनवून घेते आणि आता उठायच्या वेळेस अजून काय करतोय काय माहीत, त्याला म्हणलं की स्कूलला जायचं आहे आज, उद्या लवकर उठायचं. तर रात्री तर हो म्हणत होता, तर आता बघू उठवताना, नाहीतर मग त्याला जबरदस्ती उठवायला लागेल. तर इथं मी चपात्या वगैरे बनवून घेतल्या, भाजी चपाती झाली होती, आता स्वयंपाक तर बनवून झाला. त्याच्यानंतर लगेच मग मी देवपूजा करून घेतली. तसं मग माझी देवपूजा लवकरच असते आंघोळ झाल्या झाल्या, पण आज स्वयंपाक अगोदर केला कारण टिफिन पण द्यायचा होता. मग त्याच्यामुळं म्हणलं स्वयंपाक झाल्यानंतर देवपूजा करायची. तर फुलं पण होती शिल्लक, फ्रीजमध्ये ठेवली की म्हणजे म्हणजे असं जास्त काही खराब होत नाही, त्याच्यामुळं गुरुवारी आणलेली, एक आठवडा झालं तर आहे अशीच अजून फ्रेश ताजी ताजी दिसत होती. उठ ना श्री, पिलो स्कूलला जायचं आहे ना श्री, स्कूलला जायचं आहे ना स्कूलला, चला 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 आंघोळ करायची. ऐ गो बेबी पण उठलं. Good morning Shri, good morning. तर त्याला उठवलं आणि उठला पण, आता काही रडला वगैरे नाही, स्कूलला जायचं आहे म्हणल्यानंतर जायचं आहे म्हणला. तर इथं गुड मॉर्निंग म्हण म्हणल्यानंतर गुड मॉर्निंग म्हणला. तर मी आता इथं आवाज म्यूट केला आहे कारण मी तारक मंत्र मोबाईलवर लावला होता, कारण आणि त्याचा आवाज वगैरे आला की कॉपीराईट येतं, त्याच्यामुळं आवाज म्यूट केला. तोपर्यंत उर्वी पण उठली होती, तर ती पण आता हसत हसतच उठली आणि लवकर उठली आज जरा. दररोज एवढ्या लवकर उठत नाही, साडेनऊ दहाला उठते सकाळी आणि रात्री झोपताना पण लेट झोपते, त्याच्यामुळं सकाळी लेट उठते. तर आता आज लवकर उठले आणि आता लवकर उठली म्हणलं की झालं सुरू तिचं, काय करायला लागलं की मग मध्ये मध्ये करत असते. तर चला आता दोघांना पण उठलेत म्हणल्यानंतर आता सोबतच आंघोळ घालणार आहे आणि पाणी पण गरम झालं होतं, तर अगोदरच मी ठेवलं होतं, म्हणलं उठल्या उठल्या आंघोळ घालायला येईल. तर इथे मी दोघांना पण आंघोळ घातली, श्रीला आणि उर्वीला. तर आणि नंतर मग चहा पण ठेवला लगेच. तर आज नाश्त्याला म्हणलं चहा आणि चपातीच खायची आणि चपात्या पण एक्स्ट्रा होत्या आणि रात्रीची एक शिल्लक होती. आणि जरी रात्रीची राहिली तर आम्ही च सकाळी चहासोबत गरम करून खातो, छान लागते शिळी चपाती आणि चहासोबत खायला. तर आता इथं श्रीचा डबा भरून ठेवत होते आणि त्याला छोटी चपाती बनवली होती, तर त्याच्यासाठी, आणि जास्त काही खात नाही, तर आता ह्यातलीच बघू खाल्ली तर खायला आणि नाहीतर मग त्याच्यातली थोडीशी म्हणजे शिल्लक ठेवतोच. आणि भेंडीमधल्या तर मिरच्या त्यात बघून घातलेत, आता मिरची काय भेंडीमध्ये घातली नाही, जरी असली तर मग तो साईडला काढतो, त्याच्यामुळं मी अगोदरच काढून ठेवली साईडला. तर आता त्याचा डबा भरून ठेवला आहे, आता त्याची बॉटल एक भरायची. तर आता हे सगळं मी टिफिन बॉटल सगळं अगोदर धुवूनच ठेवलं होतं, आता फक्त मी पुसून घेतले. तर आता राहिलेली भेंडी शिल्लक काढून ठेवली साईडला आणि सगळी भांडी आता एकदमच घासणार आहे. तर आता अगोदर त्यांचा आवरतो आणि चहा आणि नाश्ता झाला की मग बा बाकीचं सगळं आवरते. तर आता चहा पण झाला आहे, तर चहा आणि चपाती खाऊन घेतो. तोपर्यंत श्रीचं स्कूलचं पण टाईम होत आले, साडेआठ होत आल्या होत्या, नऊ वाजेपर्यंत जायचं आहे त्याला. काय तुला जायचंय? तुला जायचंय का?
उर्वी या इकडे, इकडे या. बाय. तू बाय कर उर्वी, उर्वी बाय कर दादाला, बाय कर, बाय.
मम्मी बेबीला घेऊन ये.
हो हा, मी बेबीला घेऊन येते. हा, तर आता श्रीला स्कूलमध्ये पाठवलं. नऊला पाच दहा मिनिटे कमी होते, जायला पाच दहा मिनिटच लागते, त्याच्यामुळं काही जास्त लांब नाही, जवळच आहे त्याचं स्कूल. तर त्याला स्कूलमध्ये पाठवलं आणि नंतर उर्वीला इथं सॅरलॅक बनवायला घेतलं. तिला फक्त आंघोळच घातली होती. मग म्हणलं आता चला तिला अगोदर चारून घ्यायचं आणि नंतर भांडी वगैरे कपडे पण लावली होती मी मशीनला. तर तोपर्यंत म्हणलं तिला सॅरलॅक बनवून ठेवायचं आणि थंड होईपर्यंत भांडी घासून घ्यायची. तर आता तिचं सॅरलॅक बनवते. तर आता दरवाजाच्या बाहेरचं पण पुसून घेतलं नव्हतं, रांगोळी काढली नव्हती अजून, तर म्हणलं नंतर झाडून घ्यायचं आणि मगच रांगोळी वगैरे काढायची. तर आता इथं मी भांडी धुवायला घेतली, थंड व्हायला ठेवले सॅरलॅक, तोपर्यंत म्हणलं भांडी घासून घ्यायची, पटपट घासून होते, जास्त काही वेळ लागत नाही. तर आता बाकीची सगळी कामं मला अकरा वाजेपर्यंत आवरायची होती आणि नंतर सारामृताचं वाचन पण करायचं होतं. तर अकरा वाजेपर्यंत म्हणलं जेवढं होईल तेवढं करायचं आणि नंतर राहिलं तर दुपारच्या नंतर करायचं. तर आता दूध पण आणून ठेवलं होतं, तर म्हणलं दूध गरम करून घ्यायचं आणि थोडंसं पिशवीमध्ये त्या सांडलं होतं दूध. तर कसं काय सांडलं होतं काय माहीत, त्याचं म्हणजे रबर नीट लावलं नसेल त्यामुळं.
तर ना आता वरती कपडे आणून वाळत घातले इथं. तर उर्वी बघा इथं आमच्या इकडं पाऊस झालाय आणि हिला माती दिसली इथं, तर इथं बसली आहे खेळत. चल उठ ना, एक छी असतं. चला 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 खाली, इकडं बघ, इकडं बघ, हाय कर, हाय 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 कर. बर बाय कर तू, तू बाय कर, तुला बाय करायला येतं. चल ना बाय कर. तर छान वातावरण झालंय आज, पाऊस पडलाय, ऊन काय नाही पडलं अजून. आपल्या गावाकडे जसा आता पावसाळा चालू झालाय तर इकडं पाऊस वगैरे काय नसतोय जास्त, कधी पण येतो पाऊस, एवढा काय म्हणजे पावसाळा नसतोय, फक्त थंडी आणि उन्हाळा जास्त असतोय जास्त प्रमाणात. तर कामं झालीत सगळी. स्वामी चरित्र सारामृत आता वाचायचं आहे आणि नंतर श्रीला आणायला स्कूलमध्ये जायचं आहे साडे अकरा वाजेपर्यंत. तर तोपर्यंत झालं तर अगोदर जेवढं होईल तेवढं वाचणार आहे आणि नंतर मग श्रीला आणायला जाणार आहे स्कूलमध्ये. तर चला चला खाली चला चला. तुझं पण आज लवकर आंघोळ केली, टीका लावलाय जय बाप्पाचा, जय बाप्पाचा टीका लावलाय, जय बाप्पा करती पिल्लू है ना, जय बाप्पा करती ना तू? हम्म हम्म बाय कर, बाय बाय कर, बाय कर ना तू, तू बाय कर. दादा स्कूलमध्ये गेला हो ना, स्कूलमध्ये गेला ना दादा. तर चला सगळं चला.
टाटा आता नाही करायचे टाटा.
तर कपडेवरती वाळत घालून नंतर खाली आलो. सारामृताचं वाचन केलं. अठरा अध्यायापर्यंत वाचन झालं आणि लास्टचं तीन राहिलेलं, तर ते आता म्हणलं दुपारच्या नंतर वाचायचं, चारच्या नंतर. त्याला घेऊन आले स्कूलमधून. तर त्यानं बघा टिफिन पूर्ण संपवला होता, फक्त थोडी भेंडी शिल्लक ठेवली होती डब्यामध्ये. त्याला म्हणलं होतं जर स्कूलमध्ये नाही रडला तर येताना खाऊ घेऊन यायचा, म्हणून मग एक चिप्सचं पॅकेट आणि जेम्स आणलं होतं. चिप्स काय त्याला जास्त आता देत नाही एवढं, त्याच्यामुळे मग त्यानं ते खाल्लं. चला तर मग आता मी जेवण करून घेते, तर या तुम्हीसुद्धा जेवायला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.